सलोनी त्याला जाताना बघत होती आणि विचार करत होती की मी यांना पहिल्यांदाच पाहते, पण मला असं वाटते की यांना मी आधी पण भेटले आहे. तिने खूप प्रयत्न केला पण कुठे पाहिले ते तिला आठवले नाही. सलोनीप्रमाणेच मॅडमलाही वाटत होतं की तो तिचाच अंश आहे, पण ती ज्याचा विचार करत होती तो असा नव्हता. तो याच्यापेक्षा खूपच वेगळा होता. विचार करून त्यांनी डोळे साफ केले आणि हृदयावर हात ठेवला. सलोनी मॅडमजवळ बसून बोलत होती तेव्हा तिचा फोन वाजू लागला. रितू मॅडमचा कॉल असल्याचे तिने पाहिले आणि तिने फोन उचलला. Good morning Ritu madam. Good morning Saloni. Madam आता कशा आहेत? काय झालं त्यांना? आता थोडं बरं आहे. त्यांच्या मेंदूतील नस फाटली होती. वेळेवर आलो म्हणून वाचल्या. डॉक्टर सांगत होते की अजून थोडा वेळ गेला असता तर त्यांना वाचवणे कठीण झाले असते. सलोनी बोलली. हाय, मॅडमला काही व्हायला नको. सगळी शाळा त्यांच्यासाठी प्रार्थना करेल. सलोनी, आम्ही सर्व कर्मचारी सुट्टीनंतर रुग्णालयात येऊ, रितू म्हणाली. मॅडम नकार देत आहे. हॉस्पिटलमध्ये गर्दी करणं योग्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्या बऱ्या होऊन घरी आल्यावर त्यांना भेटायला या. मॅडम जे बोलल्या होत्या ते सलोनीने त्यांना सांगितलं. होय, हे देखील ठीक आहे. मी सर्वांना राहू देईल, मी एकटीच येईल. एवढे बोलून तिने फोन बंद केला. काही वेळाने संग्राम जेवण घेऊन आला. त्याला पाहताच सलोनी म्हणाली, अरे तुम्ही का आला? मौली आली असती की. तीच येत होती. मी तिला म्हणालो थोडा वेळ आराम कर आणि मग दुपारचे जेवण घेऊन ये, तोपर्यंत मी इथे थांबतो तुझ्यासोबत. संग्राम म्हणाला. हे बघा, तुमच्या आधीच खूप ऋण आहे आमच्यावर. तुम्ही तुमचे काम सोडून इथे बसलात तर तुमच्या कामाचे नुकसान होईल. सलोनी म्हणाली. कमाल आहे, आईपेक्षा काही महत्त्वाचे काम असते का? आई? सलोनी आश्चर्याने डोळे मोठे मोठे करून बोलली. हो आई, आता त्यांचं आणि माझं रक्त एकच आहे. मग झालो की नाही आम्ही मायलेकं? हो की नाही आई? संग्राम त्यांचा हात हातात धरत म्हणाला. हो बेटा, तू माझाच मुलगा आहे. बाय the way, माझ्या या मुलाचे नाव काय? मॅडमने विचारले. हो, माझे नाव शरद आहे. संग्रामच्या तोंडून संग्राम बाहेर पडणारच होतं, तोच तो त्या स्वतःवर नियंत्रण ठेवत म्हणाला, शरद. शरद खूप सुंदर नाव आहे बेटा. तुझे आईवडील पण बरोबरच राहतात का? शरद नाव ऐकून मॅडम एकदा थांबल्या आणि त्याच्या डाव्या गालाकडे लक्षपूर्वक पाहिलं, पण तिथे तीळ दिसला नाही. नाही, मला आई वडील नाही. मी खूप लहान असताना माझ्या आईचे निधन झाले. त्यानंतर वडिलांनी मला वाढवले. इथे मी एक कंपनी उघडली आहे. पप्पा पहाडात आरामात राहतात. अरे रे सलोनी, तुम्ही पण नाश्ता करा. संग्राम तिला सलोनी बोलायला लागला होता की परत तुम्ही बोलला. हो बेटा, काहीतरी खा. रात्रीपासून माझी सेवा करते. जेवण करून आराम कर. सलोनी जेवण करून विश्रांतीसाठी गेली. संग्राम त्यांच्याजवळ बसला होता. त्याला त्याच्या आईचा चेहरा आठवत नव्हता, पण मॅडमकडे बघून त्याला वाटले की आज त्याची आई हयात असती तर ती अशीच असती.
याचा विचार करूनच त्याच्या हृदयाला धक्का बसला. त्याचा फोन वाजू लागला. तो खोलीतून बाहेर आला. हॅलो, कुठे आहे जनाब? काय करतोय? मी बघतच राहिलो, तू कधी खिसकला? तसा तर मला अधिकार नाही, पण काय करणार? दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा. गाणं गात सीडने त्याचा मजाक उडवला. चूप कर, ती आराम करत आहे. संग्रामचा आवाज ऐकून सीड म्हणाला, अच्छा, तर तिची झोप एवढी महत्त्वाची झाली आहे. कधी आमचाही विचार केला आहे का? कधी आमच्या झोपेची इतकी काळजी केली आहे का? चला, आमचे काय आहे. आता मलाही मुलगी शोधावी लागेल. मलाही माझं आयुष्य जगायचं आहे. मी आयुष्यभर तुझ्या मागे तर फिरू शकणार नाही. सीड गमतीने म्हणाला. हो, तेच सांगायला तर फोन केला होता. मी तुला काही काम दिलं होतं, झालंय का? संग्राम म्हणाला. हो, तेच सांगायला तर फोन केला होता. त्याला काही विशेष माहिती झालं नाही. मला जाऊन सगळं शोधून काढावं लागेल. आणि हो, मी तुला सांगायला विसरलो, तुझे वडील परत घरी आले आहेत. आत्या आणि हर्षही आले आहेत. आता बघू काय करतात ते. मी उद्या सकाळीच परत जायचा विचार करतोय, सीड म्हणाला. उद्या का? आजच जा यार, मला पण माझ्या वहिनीला भेटायचं आहे, सीड पुन्हा गमतीने म्हणाला. हर्ष खूप दिवसांपासून कार मागत होता. ती माझी स्पोर्ट कार आहे, जी तुलाही आवडली होती. आता हर्ष आला आहे, तो घेईल. तू मागितली होतीस तेव्हा मी ती ठेवली होती. तुला पाहिजे असेल तर लवकर जाऊन घे. अरे हो, प्लीज हर्षला देऊ नकोस. मी आजच जात आहे. आता मी शंभू बनून जाऊ? काय बनून जाऊ? शीडला काही कळत नव्हतं. तू शीड बनून जा, संग्राम कठोरपणे बोलला. सीड त्या संध्याकाळी निघून गेला. संग्राम फोन बंद करून रेस्टरूममध्ये आला. सलोनी तिथेच बेडवर झोपली होती. तोही त्याच सोफ्यावर बसून कंपनीच्या लॅपटॉपवर काम करू लागला. काम करताना तो समोर झोपलेल्या सलोनीकडे पाहत असे. सलोनीला झोपलेली पाहून त्याला सलोनीसोबत घालवलेल्या रात्री आठवल्या. असा विचार करताच त्याच्या अंगातून असा करंट चालू झाल्यासारखे वाटले. एकदा त्याच्या अंगाचा थरकाप झाला. त्याच्या मनात आले, सलोनीला मिठीत घेऊन तिच्यावर प्रेम करावे. त्याला पुन्हा तिच्या मऊ ओठांचे चुंबन घ्यायचे होते. त्याचे अंग अंग शहारले होते. त्याने स्वतःला इतके असहाय्य कधीच पाहिले नव्हते. अचानक तो सोफ्यावरून उठला आणि तिच्या दिशेने गेला. खाली झुकून तिचे चुंबन घ्यावे असे त्याला वाटले, पण त्याने स्वतःवर ताबा ठेवला. तिचे ब्लँकेट नीट करून तिथून बाहेर आला. तो मॅडमकडे आला. तिला जाग आली होती. त्याने विचारले, आंटीजी, तुम्हाला काही हवे आहे का? मॅडम म्हणाल्या, बेटा, ते पाणी पाणी प्यायचं होतं. संग्रामने त्यांना पाणी प्यायला दिले तर त्या बोलल्या, बेटा, मी तुला नाहक त्रास दिला. माझ्यामुळे तू तुझे काम सोडून इथे बसलास. आंटीजी, तुम्ही मला बेटा बोलता आणि त्रास देण्याचेही बोलता.
तुम्ही माझ्यासाठी आईसारखे आहे असं बोलू नका. तेवढ्यात सलोनीही उठून आली होती आणि तिने त्याचे बोलणे ऐकले होते. तिला शरद एक चांगला माणूस वाटला. दुपारी मौली जेवण घेऊन आली आणि सलोनीला घरी जायला सांगितले. आंटीला खाऊ घालून ती संग्रामसोबत घरी गेली. दोघेही संपूर्ण रस्त्यात शांत होते. संग्रामला तिला स्पर्श करण्याची इच्छा झाली होती, पण त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि सलोनीला आधी तिच्या घरी सोडले. त्यानंतर तो तिथून आपल्या घरी आला. हॉस्पिटल. हे लोक हॉस्पिटलमधून बाहेर पडताच त्याच वेळी पलीकडून सुहास मॅडमच्या खोलीत आला. येताच त्याने मॅडमला मिठी मारली. अरे सुहास, तू का आलास? का आलास? माझ्याजवळ खूप लोक आहेत. मी बरी झाल्यावर स्वतः भेटायला आले असते. मॅडम म्हणाल्या. मम्मा, तू इथे संकटात आहेस आणि मी तिथेच बसून बघत राहू? भला असे कधी होऊ शकते? या जगात एक तूच माझी सख्खी आहेस. मी तुला असं कसं सोडू शकतो? सुहास म्हणाला. पण तुझी परीक्षा होती, त्याचं काय करणार? सगळं वर्ष खराब करणार? मॅडम बोलल्या. आईपेक्षा महत्त्वाचे काही नाही. जर माझ्याजवळ आई आहे तर मी तिला भेटायला का येऊ नये? सुहास म्हणाला. सलोनी नुकतीच गेली आहे. तुला पाहिल्यावर ती काय रिॲक्ट करेल माहीत नाही. मॅडम म्हणाल्या. चला, बरं झालं ती निघून गेली. मला पाहून तिला आश्चर्य वाटलं असतं. मम्मा, मी हॉटेलमध्ये राहीन. सलोनीला कळू नये. तिला कळलं नाही ना? सुहासने विचारले. नाही, तिला काही कळले नाही. आणि जरी तिला कळले तर काय? तू तिला सांग की तिने तुला कोणते सांगितले होते की ती इथे राहते. मी तर त्या क्षणाची वाट पाहत आहे जेव्हा ती तुला आपल्या घरी पाहिल. तिचे डोळे उघडेच्या उघडेच राहतील. मॅडम म्हणाल्या. हो, हे पण ठीक आहे. मी कशाला घाबरू? मी थोडी तिला इथे पाठवलं आहे. ती स्वतःच्या इच्छेने आली आहे. ती इथे आली आहे. मला काही स्वप्न पडलं होतं का ती इथे आली आहे? सुहास म्हणाला. आता तू कुठेही जाऊ नकोस. काही दिवस राहशील ना, की तुला लवकर परत जायचं आहे? मॅडमने त्याला विचारले. हा, हे पण बरं आहे. मी कशाला घाबरू? मी तिला इथे पाठवलं आहे. ती स्वतःच्या इच्छेने आली आहे. ती इथे आली आहे असं मला स्वप्न का पडलं असेल? सुहास म्हणाला. आता कुठेही जाऊ नकोस. काही दिवस राहशील का, की तुला लवकर परत जायचं आहे? मॅडमने त्याला विचारले. मम्मी, तुझ्यापेक्षा महत्त्वाचं काही नाही. तू बरी झाली की मी जाईन. सुहास बोलला. मग त्याने इथेच थांबण्याचं ठरवलं. रात्री सलोनी जेवण आणेल तेव्हा ती सुहासला भेटेल. ज्या दिवशी सलोनी इथे आली त्या दिवशी मॅडमने सुहासला सांगितलं होतं की त्याच्या कॉलेजची एक मुलगी सलोनी इथे आली आहे. त्याला समजले की ही सलोनीच असावी. त्याने मॅडमला त्याच्याबद्दल सलोनीला सांगण्यास मनाई केली होती, त्यामुळे मॅडमने सांगितले नाही. मॅडमला वाटले की कदाचित सुहासला सलोनी आवडत असावी. त्या खुश होत्या, कारण त्यांनाही सलोनी खूप आवडली होती. बेटा, मी तुला एक विचारू का? हो मम्मा, विचार. काय विचारायचे आहे? बेटा, तुला सलोनी आवडते का? तुझं तिच्यावर प्रेम आहे का? मम्मा, हे काय बोलते तू? ती छान आणि सुंदर आहे, पण मी तिच्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहू शकत नाही, कारण ती संग्रामची बायको आहे. सुहास म्हणाला. ती संग्रामची बायको आहे का? म्हणजे तिने जे सांगितले ते संग्रामने तिच्यासोबत केले आहे का? संग्राम असे कसे करू शकतो? तो इतका निर्दयी कसा असू शकतो? हे सगळं त्या रघुनाथाचे काम असेल. त्याने संग्रामला जनावर बनवले. मॅडम म्हणाल्या. हो मम्मा, तो खरंच एक जनावर होता. एके दिवशी संध्याकाळी त्याने सलोनीला एका सुनसान रस्त्यावर सोडले. भरीसभर पाऊस सुरू झाला. ते तर त्या दिवशी मी तिचा पाठलाग करत होतो म्हणून मी तिला वाचवले, पण तिचेही संग्रामवर खूप प्रेम आहे म्हणून ती त्याच्याकडे परत गेली. सुहासने सांगितले. हो, ती तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम करते हे तिच्या बोलण्यातून स्पष्ट होतं. पण तू तिच्या मागे का गेला होता? मॅडमने विचारले. खरं तर मला तिच्या बोलण्यातून जाणवलं की ती खुश नाहीये, त्यामुळे मी त्यांच्या ड्रायव्हरला त्यांच्या घराच्या परिस्थितीबद्दल विचारपूस करत असायचो. त्या बदल्यात मी त्याला काही पैसेही देत होतो. तो मला सलोनीवर घरी केलेल्या अत्याचाराबद्दल सांगायचा. एके दिवशी तिने रात्रीचे जेवण केले नाही आणि सकाळी नाश्ता केला नाही. त्याने मला सांगितल्यावर मी तिच्यासाठी आधीच जेवण आणले होते. तिने खूप दुःख पाहिले आहे. सुहासच्या आवाजात वेदना होती. हो, त्या कुटुंबात आयुष्य जगणं खूप अवघड आहे. अशा कुटुंबात ती कशी राहिली असेल ते मला माहीत नाही. अरे रे, मग ती जे काही सांगत होती की तिच्या नवऱ्याने दुधात काहीतरी देऊन तिचा गर्भपात केला. संग्रामने ते चांगलं केलं नाही. मॅडमला सलोनीचं खूप वाईट वाटत होतं. मम्मा, त्या संग्रामचा बिझनेस ठप्प झाला आहे आणि तो शहर सोडून कुठेतरी गेला आहे. त्याच्याबद्दल कोणालाच माहिती नाही. काय सुहास, तू इथे? त्या क्षणी सलोनी खोलीत आली आणि त्याचे बोलणे ऐकून त्याला विचारले, सलोनी तू इथे कशी? हा प्रश्न मी तुला विचारला पाहिजे. म्हणजे काय, या माझ्या आंटी आहेत. मी त्यांच्या घरी राहते आणि मी त्यांच्या शाळेत शिक्षिका आहे, सलोनी म्हणाली. अच्छा, तर माझे पण ऐक, ही माझी मम्मी आहे, मी तिचा मुलगा आहे, मला फोन करून बोलावले आहे, सुहास म्हणाला. सिरियसली, कमाल आहे, हे जग किती छोटं आहे. मी इतक्या लांबून आले आणि तेही तुझ्या घरी, सलोनी बोलली. जग खरंच खूप छोटं आहे, मॅडम सलोनीकडे बघत म्हणाल्या. सुहास, तू संग्रामबद्दल काय सांगत होतास? तो दिवाळखोर झाला आणि नंतर कुठेतरी निघून गेला. त्याच्या मोठ्या भावाला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचा मृत्यू झाला, सुहासने सांगितले. सलोनी पूर्णपणे सुन्न झाली.
ती जिथे होती तिथे बसून ती विचार करत होती की संग्राम किती अस्वस्थ असेल. मी त्याच्यासोबत असायला हवे होते. आता बसून विचार करू नकोस, तो कुठे गेला असेल, येईल परत, काळजी करू नकोस, सुहासने तिला समजावले. त्याला माहीत होते की ती काय करेल. असं कर सलोनी, तू सुहासबरोबर घरी जा, तोही प्रवासाने थकला आहे, सकाळी या. आंटीजी मौली जाईल, मी इथेच राहीन, सलोनी म्हणाली. मग ती तिथेच थांबली. मौली सुहासबरोबर घरी निघून गेली. संग्रामने सुहासला त्याच्या खिडकीतून गाडीतून बाहेर पडताना पाहिले. तो आश्चर्याने सुहासकडे पाहत राहिला. तो या घरात काय करतोय? सलोनी याच्याबरोबर तर इथे आली नाही. तिने मला खोटं सांगितले की ती तिच्या मैत्रिणीच्या घरी जात आहे आणि याच्यासोबत आली आहे. ती आधी आली आणि हा नंतर आला, कारण मला कळू नये म्हणून. आणि मी हिला साधी भोळी समजत राहिलो. सुहास आत गेला, पण संग्राम तिथेच विचार करत उभा राहिला. संग्राम रात्रभर झोपला नाही. ज्या सलोनीसाठी तो सर्व काही पॅक करून इथे आला होता, ती दुसऱ्यांसाठी मला सोडून इथे आली आहे, हे मला आधीच समजायला पाहिजे होतं. पण शेवटी का तिने माझ्याशी असे का केले? कदाचित माझ्यावरील तिचे प्रेम माझ्यावरच्या रागाने हरले असेल, म्हणूनच तिने मला सोडून दिले. सुहासने त्याची खोली उघडली. खोली स्वच्छ केलेली होती. समोर सलोनीने बनवलेले पेंटिंग होते. संग्रामने त्याला तो फोटो कसा दिला होता ते त्याला आठवले. त्यावेळी तो सलोनीसोबत चांगला वागत होता. सुहास विचार करत होता की संग्राम इतका पण वाईट नाही. त्याच्यासोबत जे काय घडले त्यामुळे तो वाईट बनला आहे. मौलूने त्याला खाऊ घातले आणि तिच्या घरी गेली. सुहासही खूप थकला होता, त्यामुळे त्याला पडताच झोप लागली. सुहास लाईट बंद करताच त्या घरातील लाईट बंद झाल्याचे संग्रामच्या लक्षात आले, म्हणून त्याने सलोनीला फोन केला. हॅलो आंटी, कशा आहेत? हां ठीक आहे, त्या आता झोपल्या आहेत, सलोनी म्हणाली. तुमच्या घरी एक मुलगा आला आहे. कोण आहे तो? अरे तो मॅडमचा मुलगा आहे. मौलीनी फोन केला होता की मॅडम आजारी आहेत म्हणून आला आहे. हो, गाडी थांबल्यावर मला वाटलं कदाचित आंटींना डिस्चार्ज दिला असेल त्याला पाहून, म्हणून मी विचारले. होय, तुम्ही चांगलं काम केलं, thank you. तुम्ही thank you हा शब्द जरा जास्तच वापरत नाही का? प्रत्येक गोष्टीसाठी thank you म्हणता. ठीक आहे, गुड नाईट, आता झोपा. तुम्हीही थकला असाल, आंटीसोबत स्वतःची पण काळजी घ्या, असं म्हणत संग्रामने फोन बंद केला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून चहा नाश्ता घेऊन त्याने हॉस्पिटल गाठले. सलोनी नुकतीच उठली होती आणि वॉशरूममधून बाहेर येत होती तेव्हा संग्राम रूममध्ये आला. दोघेही समोरासमोर आले तेव्हा संग्राम तिच्याकडे बघतच राहिला. सलोनीला विचित्र वाटले. मॅडमनेही त्याला हाक मारली, शरद आलास का बेटा? मला वाटलं आज तू येणार नाहीस. आईपासून दूर कोणी राहू शकेल का? हो खरं आहे, माझा मुलगाही धावत आला आहे. त्याला माझ्याबद्दल कळल्यावर तो आला, मॅडम म्हणाल्या.
सलोनीजी, हा चहा आणि नाश्ता आंटीला द्या आणि स्वतःही खा. सलोनीने नाश्ता काढून आंटीला दिला आणि मग स्वतःही घेतला. तिच्या लक्षात आले की नाश्ता तिच्या आवडीचा होता. अरे वा, तुम्हाला माहीत आहे हा माझ्या आवडीचा नाश्ता आहे. मला माहीत आहे, म्हणजे हा माझ्या आवडीचा नाश्ता आहे म्हणून मला वाटले की तो अनेकांच्या आवडीचा असेल, तो म्हणाला. तो तिथेच सुहासची वाट पाहू लागला. काही वेळाने सुहासही मौलीसोबत आला. त्यानेही संग्रामला पाहिले. संग्रामही त्याच्याकडे बघत होता. बेटा, हा शरद आहे. त्यानेच मला दवाखान्यात आणले आणि त्यानेच मला रक्त दिले. खूप उपकार आहेत त्याच्या आपल्यावर. हो हो, thanks. तुम्ही खरंच खूप चांगले आहात. आजकाल इतरांना मदत करणारी माणसं कुठं सापडतात? हो, आभार मानण्यासारखं काय आहे? जशी तुझी मम्मी आहे तशी माझी पण आई आहे. त्यानंतर डॉक्टर आत आल्यावर सर्वांना बाहेर काढण्यात आले. तिघेही मौलीला आत सोडून कॉरिडॉरमध्ये आले. सुहास सलोनीशीच बोलत होता. संग्रामला राग येत होता. सलोनी दुसऱ्याशी बोलत आहे हे त्याला का सहन होत नव्हतं हे त्याला कळत नव्हतं. तो त्या दोघांच्या जवळ उभा राहिला आणि त्यांचे संभाषण ऐकू लागला. मीना खूप छान आहे, मला ती खूप आवडते. मम्मीला कसं सांगावं याचा विचार करत होतो, पण आता तू आली आहेस तर तू सांग, सुहास म्हणाला. मी खरोखर खूप खुश आहे. माझे दोन्ही फ्रेंड एकत्र होणार यापेक्षा चांगले काय असू शकते, सलोनी आनंदाने म्हणाली. संग्रामला आता समजले की ते अजूनही मित्र आहेत. प्रत्येक वेळी मी त्यांच्याविषयी गैरसमज करतो आणि प्रत्येक वेळी त्यांनी मला चुकीचे सिद्ध केले आहे. ऐक, आता तू संग्रामला विसरलीस ना? जर हो तर त्याला सोडण्याचा हा एक चांगला पर्याय आहे. बघ तो कसा तुझ्या मागे मागे फिरतोय. त्याच्यापेक्षा हँडसम आहे, सुहास हळूच बोलला. पण संग्रामने ऐकलं होतं. त्या दोघांकडे दुर्लक्ष करून तो दूरवरच्या झाडाकडे पाहू लागला. सुहास, तुला जिवंत राहायचं आहे की नाही? आज बोलला, पुन्हा बोलू नकोस, नाहीतर मीनाला विसरून जा. मी संग्रामजींवर प्रेम करते आणि यापुढेही करत राहीन. माझ्यासमोर कोणताही हँडसम मुलगा आला तरी मी फक्त संग्रामवरच प्रेम करेन. सलोनीचे बोलणे ऐकून संग्राम खूप खुश झाला आणि मनातल्या मनात शिव्या देत म्हणाला, मला माफ कर, पुन्हा असे होणार नाही. शरद, तू तिथे एकटा का उभा आहेस? आमच्याकडे ये. सुहासने त्याला बोलावले. संग्राम त्याच्याकडे आला. तुम्ही काय करता? मी इथे एक कंपनी सुरू केली आहे. मी शर्ट बनवतो. फ्री असल्यावर ये, तुला दाखवतो. मी नक्की येईल. आज तर मम्मीसोबत आहे. मम्मीची सुट्टी होताच येईल. सलोनी पण येईल. सुहासने बोलून झाल्यावर सलोनीकडे बघितलं आणि ती त्याच्याकडे रागाने पाहत होती. तो म्हणाला, मी फक्त कंपनी बघायला सांगतोय, मला असे घाबरू नको. तो म्हणाला, तुम्ही सुरुवातीपासूनच अशा आहे की मीच तुमच्या मैत्रीच्या लायक नाही.
म्हणून तुम्ही माझ्याशी मैत्री करत नाही, संग्राम बोलला. नाही, तसं नाही आहे. खरं तर मला शाळेत जायचं आहे म्हणून मी नकार देत होते. कधीतरी वेळ मिळेल तर येईल. आणि सलोनीला कसं तरी वाटलं. सुहास, तू काय करतोयस? संग्रामने मुद्दाम विचारलं. मी अहमदाबादच्या कला महाविद्यालयात शिकतो. हे माझे शेवटचे वर्ष आहे. कॉलेजनंतर माझ्यासोबत काम करायचं असेल तर तुझ्यासाठी माझे दरवाजे सदैव उघडे आहेत. कंपनी आपलीच आहे, संग्राम त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.